आजकाल नवरा बायको दोघंही कमावतात. दोघांनाही 30 लाखाचं पॅकेज असतं. सकाळी जे 8ला जातात ते रात्री 11ला येतात. म्हणजे आपल्या कौटुंबिक नात्यापासून दूर गर्दीत राहून एकटेच करिअर घडवत असतात. कारण काळाची गरजच आहे. मोठ्या पगाराची नोकरी सोडू शकत नाही आणि स्वतःचं मूल सांभाळू शकत नाही. मग ते मूल सांभाळण्यासाठी फुल टाईममध्ये एजन्सीकडून आया किंवा आंटी बोलवतात. त्या आयाच त्याच्यावर सगळे संस्कार करतात. मग त्याला भरवणे, आंघोळ घालणे, त्याला युनिफॉर्म घालणे, त्याला स्कूलमध्ये सोडणे, स्कूलमधून आला की त्याचं सगळं करणे, हे सगळं आयाच करतात. रात्री पण झोपताना तो आयाच्याच जवळ झोपतो, कारण आईवडील लेट येतात. त्यामुळे जे काही त्याच्यावर संस्कार होतात ते आयाच करते. त्यामुळे त्याला घरातली जी नाती आहेत, आई म्हणजे आजी आजोबा, काका मामा, हे नात्याचं त्याला महत्त्व कळत नाही. त्यातूनही ती आया संस्कारी असेल तर ती करू शकते. तिला जर त्या मुलाची अटॅचमेंट असेल तर ती करू शकते हे संस्कार. पण हे सगळीकडे शक्य होत नाही. म्हणजे काय की ही जी मुलं आहेत, ही जी वाढतात, ही पुरं मोठी होतात, शिकतात, नंतर त्यांना शिक्षणासाठी आईवडील परदेशात पाठवतात, तिथं ते कमवतात, लग्न करतात, तिथंच सेटल होतात, परत ते इंडियामध्ये येत नाहीत. मग इथं त्यांचे आईवडील काय करतात? आईवडील ते मुलाला एवढं शिकवतात, फक्त आईवडिलांचं ते मुलाचं नातं फक्त पैशापुरती राहतं. त्याच्यानंतर ही म्हातारे होतात, ह्यांना चालायला होत नाही, अवयव सगळे ह्यांचे एक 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 काम करायचं बंद करतात. मग त्यांची रवानगी होते वृद्धाश्रममध्ये आणि तिथंच मुलाची वाट बघून ते या जगाचा निरोप घेतात. हे आजकालचं कडू पण सत्य आहे.